होऊन जातं. सगळे हसले पण विनेकरी काय हसलेच नाही. हसा ना राव, हसा हसा हसा. काळा सावळा माणूस असेल, त्याच्या चेहऱ्यावरती जर स्माईल असेल तर तो काळा माणूस माझ्या पांडुरंगासारखा गोड दिसतो. भला गोरा गोमट्यान त्याच्या तोंडावर गौरी फुटली, काय काडी लावायची का त्याच्या गोरेपणाला? कीर्तनात माणूस बसला तर तो प्रफुल्लितच असला पाहिजे. आईच्या मांडीवरती बाळ असलं तर ते बाळ हसलंच पाहिजे. आईच्या मांडीवरती असूनही जर बाळ रडकं असेल, आई तरी सावतर असावी, नाहीतरी बाळ तरी मेलेलं असावं. मग विठ्ठल. दुष्काळासारखं सावट पडते. आता टेम्परेचर पहा तुम्ही, मला तुमचं माहिती नाही लातूरचं किती टेम्परेचर होतं आज, माहिती का पत्रकार?
43.
किती? 46, 42, 42 पण 43 पण काय कमी झालं का टेम्परेचर?
नाही नाही, 43, 43. हां. हो.
42, 43, 45, 46 पर्यंत टेम्परेचर आहे काही काही तालुक्याचं आणि जिल्ह्याचं. आता मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात की काय दगडावर भाकरी भाजतीत की काय कळलं मला. महिला मंडळ फक्त फोडणी द्यायची आणि वर छतावर नेऊन ठेवायची, आपोआप भाजी उकळते. हसण्याचा भाग आणि विनोदाचा भाग बाजूला ठेवा. आज उष्माघाताने अनेक माणसं मरतायत. आज उष्माघाताने अनेक वानरं, माकडं, हरणं, सिंह, वाघ, कोल्हे मारतायत उष्माघाताने. आणि अनेक कोल्हे असतील, कुत्री असतील, मांजरं असतील, उष्माघाताने मारतायत. आज पाणी पाणी वाचून पाणी पाणी करून तडफडतायत. तुमचं आमचं ठीक आहे, तुम्ही आम्ही निदान घरात पाणी साठवून ठेवू शकतो, नाही जमलं तर बिसलेरी आणू शकतो, नाही जमलं तर भांडून पाणी आणू शकतो, नाही जमलं तर एखाद्याच्या घरात घुसून चोरून पाणी घेऊ शकतो. पण जनावरांनी, पशुपक्ष्यांनी, प्राण्यांनी काय करायचं? आज अनेक प्राणी वन्यजीव तडफडून तडफडून मरतायत, कारण नैसर्गिक जलसाठे हे आटत आले. पहा तुम्ही, विहिरीचं पाणी कमी झालं, तळं आटलं, नदी आटली, सगळं आटत आले, बोरचं सुद्धा कमी पाणी झालं. म्हणून माझी विनंती असेल, तसे लातूरकर तुम्ही शहाणी लोक आहात, पण उन्हाळ्यात किर्तन करते ना म्हणून सांगून जाते, कर्तव्य आहे माझं. प्रत्येकाने आपल्या घरात पाणी सांडत असताना ते पाणी व्यवस्थित सांडायचंय. गरजेचं असेल तितकंच पाणी सांडा, विनाकारण पाणी वाया घालू नका, कारण तुम्ही वाया घालत असलेलं पाणी कोणाच्या तरी वाट्याचं आहे. असं म्हणायचं नाही माझ्या सासरेनं आमच्यासाठी 3-3 बोरं मारलेत, माझा नवरा लात मारीन तिथं पाणी काढीन. आता तुम्ही नुसतं म्हणा हे सारे बहादर गोळा करायचेत आम्हाला, पण ते लात मारणारे आणि पाणी काढणारे. दुष्काळी भागात घेऊन जायचं, हान लातन कार पाणी. अरे जमिनीतूनच पाणी निघलं नाही, वर किती लाता आणल्या तर काय पाणी भेटणार आहे? लोक म्हणतात पाण्यासारखा पैसा खर्च करा, उतो आला ना पैसा खर्च कर. पाणी कुणाच्या बापाची जहागीर नाहीये.
ते नैसर्गिक संपत्ती निसर्गाची, म्हणून पाणी सांडत असताना ते व्यवस्थित सांडा, विनाकारण पाणी वाया घालू नका. आज तुम्ही आम्ही आपलं पाणी कुठंतरी आणू शकतो, भांडू शकतो, बिसलेरी घेऊ शकतो, पण प्राण्यांनी पक्षाने तडफडून मारतायत. पहा तुम्ही चिमण्या, एक काळ होता आमचा बालपणीचा की चिमण्या यायच्या घरातही घरटे करायच्या. आता घरं स्लॅबची झाली, त्याच्यामुळे चिमण्याची घरं गेली. पूर्वी घरं माळवदाची होती. अजूनही आमचा काळ आम्हाला आठवतो. आमची आजी असेल, आई असेल, कुठंतरी झाडाला आम्ही टांगून पाणी ठेवायचो एनी टाइम. आता उन्हाळ्यात का होईना प्रत्येकाने लातूरकरांनी आपल्या घराच्या छतावर, स्लॅबवर, गच्चीवर, टेरिसवर, बाल्कनीत, प्रत्येक ठिकाणी घराच्या बाहेर छोटे छोटे झाडं असतील, त्या झाडाला का होईना चाळक्यात, गोळक्यात, लोटक्यात, टोपल्यात, घमेल्यात, कशात का होईना थोडं थोडं एक एक ग्लास तांब्याभर, एक मग्ग्याभर, थोडं थोडं का होईना पण पाणी साठवा. ज्यावेळी तुम्ही पाणी साठवतात आणि उद्या सकाळी पक्षी प्राणी, ज्यावेळी पक्षी तुमच्या घराच्या छतावर जमतील एक 10-15, आणि त्यावेळी ते तुम्हाला त्यांची पाण्याविषयी तडफड दिसेल अंतःकरणात. तडफडीनं कळकळीनं ते तुमच्या घराच्या छतावर पाणी पितील. असे 10-10, 15-15 दररोज प्राण्यांना तुम्ही पाणी पाजत असाल. लक्षात घ्या मायबाप, पक्षी दाना कुठेही टिपू शकतात. कदाचित माणूस अन्नाशिवाय राहू शकतो, पण उन्हाळ्यात पाण्याशिवाय राहू शकत नाही माणूस. म्हणून अन्नाला जेवण म्हटलंय आणि पाण्याला जीवन म्हटलंय. अन्नाशिवाय राहू शकतो माणूस, पण पाण्याशिवाय राहू शकत नाही. 10-10, 15-15 त्या पशुपक्ष्यांना जर तुम्ही पाणी पाजत असाल दररोज 10-10, 15-15, तर 15 पक्ष्याचा जीव दररोज तुमच्यामुळे वाचण्याचं पुण्य तुम्हाला भेटणार आहे. आणि पहिला पाऊस पडेपर्यंत, पावसाळा लागेपर्यंत अशा 1500 पक्ष्यांना जर तुम्ही जीवनदान दिलं तर नारदाच्या गादीवरून कीर्तनातून स्वाभिमानाने आणि आत्मविश्वासाने वाक्य बोलते, ज्या माणसाने पशु पक्षाला पाणी दिलं उन्हाळाभर, त्या पुण्यात्मा व्यक्तीला या वर्षीची पंढरपूरची आणि आळंदीची वारी सुद्धा करायची गरज नाही. पंढरीचा परमात्मा तुम्हाला घरी दर्शन दिल्याशिवाय राहणार नाही.
आणल्या जीवन.
वनाची.